आता तुम्हीच बोलताना सातवा टर्म आहे होणारा आणि का निवडून देणार आहे? जर एखाद्या व्यक्तीला एकदा निवडून लोकं देतात, पण दुसऱ्यांदा निवडून देताना दहा वेळा विचार करतात. मला परत निवडून दिलं, त्यानंतर मला परत तिसऱ्यांदा निवडून दिलं, त्यानंतर मिसेसला दोन हजार बारा ते दोन हजार सतरा सुनंदा विठ्ठल लोकरे ह्यांनाही निवडून दिलं. आता परत बाय इलेक्शन जे झालं पोटनिवडणुकीमध्ये, त्यानंतर मला परत निवडून दिलं लोकांनी आणि लोकांचे मोठे उपकार आहे माझे. परत एक संधी जनतेच्या सेवेसाठी, जनतेला जे अभिप्राय आहे त्या कामासाठी जनतेने परत मला मदत करणार आहात आणि त्यांच्या सेवेला मी खरं त्यांना लागणारं जे काम आहे ते करायचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला मी स्वतः एकशे एक्केचाळीसमधून विठ्ठल गोविंद लोकरे मी स्वतः उभा आहे. मशाल माझी निशाणी आहे आणि तुम्हाला सर्वांना अपील आहे की मशालच्या समोरचं दोन नंबर बटन दाबून तुम्ही मला मोठ्या मताने निवडून द्याल आणि तुमच्या राहिलेल्या ज्या सेवा आहेत त्या मी प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि दुसरे माझी मिसेस सुनंदा विठ्ठल लोकरे हे एकशे बेचाळीस वॉर्डमधून उभे आहेत. तेही दोन हजार बारा ते दोन हजार सतराला नगरसेविका होत्या आणि त्याही चांगल्या पद्धतीच्या लोकांच्या सेवेला जे असणारी कामं सातत्याने केले आहे. प्रशासनाला कधी त्यांनी एखाद्या समस्या साध्या लोकांच्या असताना प्रशासनाच्या अधिकारांच्या वेगळ्या पद्धतीनेच्या कामामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर कामं करून घेतलेत. म्हणून मी अपील करतो त्यांच्यासाठी एकशे बेचाळीसला उद्धव साहेबांच्या वतीने जी त्यांना उमेदवारी भेटले त्यांची निशाणी आहे मशाल आणि तीन नंबरचा बटन दाबून तीन नंबरच्या समोर बटन दाबून त्यांनाही मशालच्या चिन्हावर निवडून द्या ही मी आशा बाळगतो. नाही, सत्ताधाऱ्यांचं कामच आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, सत्ताचा दुरुपयोग आहे आणि सत्तेचा दुरुपयोग करून कदाचित सत्तेमध्ये लोकांना वेगळ्या पद्धतीचं काही वाटप करून लोकांना जिंकायचा प्रयत्न करत असतील, परंतु महानगरपालिके जो आशी आशिया खंडातील सर्वात मोठा बजेट चालवते त्यांना हे सुज्ञ जनता आहे, ही कॉस्मोपॉलिटन असणारी मुंबई महानगरपालिका आहे. त्यामुळे इथे पैशाचा लालच दाखवून मला वाटतं होणार नाही. सत्याचा विजय ह्या कामामधून होतो, पैशातून होत नाही. म्हणून मी अपील करणार की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे कुटुंब एकत्र आले, हे जनतेच्या सेवेसाठी आले. हे जनतेची सेवा तुम्हाला पाहिजे असेल तर पैसा एका साईडला आणि काम एका साईडला हेच. आणि आज मुंबई जर वाचवायची असेल तर ती मुंबई वाचवणारे दोन ठाकरे हे एकत्र आहे आणि सर्वसामान्य म- जनतेला सांभाळणारे हे दोन ठाकरे आहेत आणि सर्व धर्म सांभाळणारे हे दोन ठाकरे. म्हणून तुमचं कर्तव्य आहे की येणाऱ्या आता जे पंधरा तारखेला आहे, जे माझे एकशे एक्केचाळीस बेचाळीसमधून एक्केचाळीसमधून मी स्वतः आहे आणि एकशे बेचाळीसमधून सुंदर विठ्ठल लोकरे, त्यांना मशालीवर तुम्ही या दोन सीट निवडून द्या आणि उद्धव साहेबांना आणि राज साहेबांना एकशे बेचाळीस एक्केचाळीसमधून आम्ही गिफ्ट देऊ असं मी आश्वासन देतो. ठाकरे ब्रँड सातत्याने प्रबोधन ठाकरेपासून तुम्ही बघणार, बाळासाहेब ठाकरेपासून ते उद्धव ठाकरेपासून आदित्य ठाकरे, राज ठाकरे, अमित ठाकरे हे सातत्याने अ, म्हणजे प्रबोधन ठाकरेपासून जे अ, पूर्वीपासून ते अ, म्हणजे अ, गुजरात जी महाराष्ट्रातून महाराष्ट्र ते एकत्र घ्यायचं आणि महाराष्ट्र वेगळे करण्यासाठी जेवढे हुतात्मा केले तेव्हापासून ही ठाकरे फॅमिली एकत्र मदत करते. म्हणून ठाकरे फॅमिली ही कधी सत्तेची अ, जवळ म्हणजे वेगळ्या पद्धतीने जाणारी नाही, लोभी नाही. ह्यांना फक्त जनतेचं हित पाहिजे, त्यासाठीच आम्ही सातत्याने एवढ्या वर्षापासून निवडून येतो. म्हणून आम्ही अपील करणार की त्यांनी सर्वांनी मशालच्या समोर बटन दाबून त्यांना सर्वांना जे माझे आम्ही दोघे आहे त्यांना विजय करा.
लोकरे साहब का इस वार्ड के अंदर एक सौ इकतालीस में काम ही इतना अच्छा है, लगातार वो पांचवी बार, अभी छठवीं बार नगर सेवक बनने वाले हैं। एक सौ इकतालीस में महानगर पालिका के देखा जाएगा तो दो दो तीन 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 बी एम सी की स्कूल है और झोपड़पट्टी है और बिल्डिंग्स भी है। लोगों के जो बिल्डिंग के प्रॉब्लम्स है और पैसेज के प्रॉब्लम थे, उन्होंने अच्छे किए। जो डेंजर जोन में जो बिल्डिंगें थी लल्लू भाई कंपाउंड के अंदर, उन्होंने एम एम आर डी ए से लिखा पढ़ा करके बी एम सी से करके पार्ट पूरा करने के बाद उन्होंने एक अच्छा बहुत अच्छा काम किया है। दूसरी जगह आपको देखा साठे नगर के अंदर, जो साठे नगर के इतना वैल्यू नहीं था, आज वहाँ झोपड़पट्टी का पच्चीस पच्चीस तीस तीस लाख वैल्यू हो गया है, क्योंकि अभी वहाँ पे वायरिंग का काम, नीचे का सीमेंट कंक्रीट का काम, गटर का काम, पूरे पूरी तरह से पानी का काम, पा, पानी का वो समस्या पूरा उन्होंने हल किया है। अभी पंद्रह साल के अंदर, बीस साल के अंदर अंदर उन्होंने पूरा समस्या हल किया है। और गार्डन जो है एक सौ इकतालीस में देखा जाए तो तीन तीन चार चार गार्डन लगते हैं, उद्यान है बहुत सारे, उन्होंने अच्छा नाम दिया उसको। और गार्डन जब शमशान भूमि के पीछे जो गार्डन है वो भी गार्डन का अच्छा सुशोभीकरण उन्होंने किया है। और देखा जाए तो इधर अपना एक बाला साहब ठाकरे उद्यान गार्डन है, जिसके अंदर लोग नशाखोरी करते थे रात को बैठ के, उन्होंने बड़े बड़े पैमाने पर चार चार पाँच पाँच जो स्टेडियम में हेलोजन लगाया लगाया जाता है वैसा हेलोजन उन्होंने लगा के दिया है। बहुत अच्छा जनता का उनको आशीर्वाद मिल रहा है, बहुत अच्छा प्यार मिल रहा है।
क्या लग रहा क्या लग रहा है आपको कि काम के नाम पर उनको वोट देना चाहिए?
काम के नाम पे उनको वोट देना चाहिए, उनका काम ही बोलता है। और इस बार छठवीं बार वो बहुत ही अच्छे बहुमत से जीत के आने वाले, क्योंकि इस बार उनके टक्कर में कोई है और कोई है भी नहीं। जैसे लोग नशा करने वाले लोगों को बीजेपी और शिवसेना टिकट दे रही है, ऐसे ऐसे लोगों को जिता के लाना हमारे लिए अच्छा जनता के लिए अच्छा नहीं है.
अ, जनतेला काही सांगायची गरज नाही आहे. जनतेला स्वतः आता माहिती पडलेलं आहे कसं काय इथे चाललेलं आहे. पण अ, साहेबांचं कामाबद्दल तर काही प्रश्नच येत नाही. साहेब सात टर्म नगरसेवक आहेत, वहिनी स्वतः नगरसेविका आहे. त्यांना या कामाची पोचपावती चांगलीच माहिती आहे, त्याप्रमाणे काही वाटणारच नाही आणि त्या निवडून येणारच, हंड्रेड पर्सेंट येणार.
त्यांना निवडून देणं गरजेचंच आहे, कारण सगळीकडे कसा माहोल चाललेला आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि साहेब खूप म्हणजे आमच्यासाठी देव माणूसच आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. सगळे कामं, स्वच्छता वगैरे सगळं ते अ, व्यवस्थित करत असतात आणि त्याच्यासाठी निवडून देणं हे गरजेचंच आहे.
मिठ्ठे लोकरे के चुन के देना ऐसा चाहते ना कि जैसे इतना अच्छा वो काम कर रहे हैं, इनके लिए ऐसा कर रहे हैं और बाकी कोई काम नहीं करता है. और जाकिर हुसैन नगर में कोई नेता नहीं दिखता है, जितना मिठ्ठे लोकरे जाते साल में पच्चीस बार और बाकी कोई नहीं जाता. इसके लिए मिठ्ठे लोकरे आना बहुत का है, पानी का है, कोई भी ऐसा चीज़ नहीं है कि मिठ्ठे लोकरे नहीं करते, सब काम करते. फोन करो कभी भी, अगर कोई दुख है, मुसीबत है तो जाते बराबर. दवा खाने में भी जाएंगे, घर पे भी जाएंगे, कहीं भी उनको बुलाओगे तो जाते. जैसा उनको टाइम मिलेगा वैसा जाके अपना वो करते.